महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत दिग्गज नेत्यांचा पराभव झाला आहे. विशेष म्हणजे काल महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमत मिळेल असा दावा करणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचाच पराभव झालाय. बाळासाहेब थोरात यांचा संगमनेर मतदारसंघातून पराभव झाला. कराड दक्षिण मतदारसंघातून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव झाला, तर लातूर ग्रामीणमध्ये धीरज देशमुख यांचा पराभव झाला. तिवसामधून काँग्रेसच्या यशोमती ठाकूर यांचा 10,000 मतांनी पराभव झाला. कराडमध्ये अतुल भोसले यांनी पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव केला. संगमनेरमधून अमोल खताळ यांनी बाळासाहेब थोरात यांचा पराभव केला. अमरावतीमध्ये राजेश वानखेडे यांनी यशोमती ठाकूर यांचा पराभव केला आणि लातूर ग्रामीणमध्ये रमेश कराड यांच्याकडून धीरज देशमुख यांचा पराभव. राज्यातील 288 जागांसाठी सरासरी 65% अधिक मतदान झाले. लोकसभा निवडणुकीपेक्षा मतांचा टक्का वाढला. अनेक जण हे भाजप राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या रणनीतीचा भाग मानत आहेत, तर काही जण लाडक्या बहिणींचे वाढलेले मतदान मानत आहेत. पण यंदा भरघोस मतदान झाल्यानं सर्व समीकरण बदललेत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.